मित्रांनो, चार मे सतराशे नव्याण्णव रोजी shrirangpattanamच्या लढाईत ब्रिटिशांकडून टिपू सुलतान मारला गेला. चार मे अठराशे चौपन्न रोजी भारतातील पहिले टपाल तिकीट प्रकाशित झाले. चार मे एकोणवीसशे चार रोजी पनामा कालव्याच्या बांधकामास अमेरिकेने सुरुवात केली. चार मे एकोणवीसशे दहा रोजी royal Canadian neviची स्थापना झाली. चार मे एकोणवीसशे एकोणऐंशी रोजी मार्गारेट थॅचर ह्या युनायटेड किंगडमच्या प्रथम महिला पंतप्रधान बनल्या. चार मे एकोणवीसशे एकोणनव्वद रोजी तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींनी सर्व पंचायत समित्यांमध्ये महिलांसाठी तीस टक्के राखीव जागांची घोषणा केली. चार मे एकोणवीसशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाने बॉम्बे या शहराचे नाव बदलून मुंबई असे नामकरण करण्याचा निर्णय घेतला. चार मे सोळाशे एकोणपन्नास रोजी महाराजा छत्रसाल बुंदेला यांचा जन्म झाला. चार मे एकोणवीसशे अठ्ठावीस रोजी इजिप्तचे चौथे राष्ट्राध्यक्ष होस्नी मुबारक यांचा जन्म झाला.